तर गेल्या काही दिवसापासून बीड हत्याकांड प्रकरण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर ज्या अंजली दमानिया आहे यांनी माध्यमाशी बोलताना त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की लवकरात लवकर जे धनंजय मुंडे आहे यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्याचबरोबर मी अजित पवार यांची काल भेट घेतली. भेटीदरम्यान अजित पवारांना अजित पवार आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी खूप वेळेस म्हटलं आहे की जर पुरावे असेल तर आमच्याकडं पुरावे आल्यानंतर आम्ही त्यांना राजीनामा द्यायला लावू. त्यामुळेच मी अजित पवार यांच्याकडं पुरावे घेऊन गेले होते. त्याचबरोबर त्यांना मी पुरावे दाखवले, त्यांच्या पुढं सादर केले सर्व काही पुरावे. अजित पवार यांनी अर्धा तास माझ्यासोबत चर्चा केली. त्याचबरोबर बीडमध्ये, परळीमध्ये क कसल्या प्रकारचे इंस्टाग्रामवर रील बनवले जातात ते सगळं काही मी अजित पवारांना दाखवलं. त्याचबरोबर कागदपत्रासहित अजित पवारांनी सगळं काही प्रत्येक प्रत्येक शब्द न शब्द अजित पवारांनी वाचला आहे, बघितला आहे आणि त्यांनी मला सांगितलं ही गंभीर बाब आहे, यावर मी नक्कीच दखल घेणार आहे. आणि आज देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अजित पवार यांनी बैठक देखील आयोजित केली आहे. त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागतात का हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे, कारण परळी बीडमध्ये एकदम दहशतीचं वा वातावरण आहे, लोक खूप घाबरलेले आहेत आणि तिथं पोलीस स्टेशनला दडपशाही, सर्व सगळीकडे दडपशाही आहे. त्यामुळं याचा काय सोक्षमोक्ष एकदाचा लागायला हवा असा देखील माध्यमाशी बोलताना अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील मागितला आहे.